हे बघा माझ्या हातात काय आहे. आज आज माझ्याकडं मम्मीने सरप्राईज घेतलाय, दाखवू का? आता आता आपण खोलूया.
बोल ना, बोलत राह ना, बोल ना.
हे बघा माझा ड्रेस पाहिला.
बघा काय दिलंय म्हणा माझ्यासाठी.
असा ड्रेस घेतलाय सरप्राईज माझ्यासाठी आणि पेन्सिल पण आहे.
ते तुझ्या सरप्राईजमध्ये निघालो ओवी.
हो,
काय बेटा ते
ते पेन्सिल ड्रेस आहे.
दाखव आपल्या फ्रेंड्सला.
हम्म, हम्म. दिसलं का?
हो, तू कलर सांगते काय, कसे कसे कलर आहे, काय काय आहे,
ब्लू, पिंक.
काढून दाखव.
हो,
ओवीसाठी हे एक सरप्राईज होतं छोटंसं, मी येताना घेऊन आले आणि तिला एक स्टडीसाठी पेन्सिल पण आणले आहेत. तर ओवी तुम्हाला दाखवेल आता की त्याच्यामध्ये कोणकोणत्या कलरच्या आणि कशा पद्धतीच्या पेन्सिल आहे. आणि हा जो ड्रेस तुम्ही बघताय तर तो ओवीसाठी मी आणला आहे आज. एक असं लहान मुलांना छान नरम वगैरे कपडे लागतात तर त्यासाठी वापरण्यासाठी मी तिच्यासाठी हा एक ड्रेस आणला आणि तो तिला फार आवडलेला आहे. ओवी दाखव बेटा पेन्सिल्स.
हे
सगळ्या काढ, व्यवस्थित ठेव एका ठिकाणी काढून आणि सगळ्या दाखव कलर्स.
हे बघा
कोणता कलर आहे?
पर्पल नाही, पिंक पिंक आणि तो तो पर्पल आहे पण आणि तो पर्पल.
पेन्सिलच्या पाठीमागं काय बेटा ते?
ते असं पैशाच्या मागून असं उघडायचं नाही आहे ते.
नाही ना, खोडरबर आहे बेटा ते.
नाही, खोबरं पण आहे
हम्म.
ते काढायचं खोबरं पण. तर बाळ मित्रांनो, आज हे बघा मी कशी दिसते. आज मी राजकुमारी दिसते छोटा ड्रेस घालून. आता हे बघा किती डिझाईन आहे त्याच्यात, बॉडी डिझाईन आहे असं.